हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत खडी साखरेचा वापर करून कैरी पुदिन्याचे सरबत. प्रथम इडलीच्या भांड्यामध्ये आपण ह्या कैऱ्या अशा वाफून घ्यायच्या आहे. मी त्यामध्ये साधारण 5 कैऱ्या अशा पद्धतीने वाफून घेतलेल्या आहे आणि आता आपण त्याचा गर काढून घेऊ. साधारण 1 किलो कैरी असेल आणि ही 600 ग्रॅम खडी साखर आहे. तर आपण ती वाटीच्या मापानुसार मोजून घेऊया. अशा पद्धतीने किती वाटी जर साखर भरते त्यानुसार आपण त्याचा पाक बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने साधारण ही 4 वाटी अशी पूर्ण खडी साखर झाली. 4 वाटी खडी साखर आहे, तर त्यामध्ये आपण 2 वाटी पाणी टाकून घेणार आहोत आणि त्याचा पाक बनवणार आहोत. म्हणजेच आपण ही पूर्ण खडी साखर वितळून घेणार आहोत. 2 वाटी पाणी टाकलेले आहे आणि आता आपण ही खडी साखर पूर्ण वितळून घेऊया. खूप बारीक नाही केली तरी चालते. पाणी न टाकताच ही कैरी अशी वाफवून घेतलेली आहे. आपण हे कोळीपासनं असं बाजूला करून घेणार आहोत आणि त्याची सालं पण काढून घेणार आहोत. पूर्ण गर आपण अलग करायचा आहे. साखर अशी वितळली जाते. ह्या आंब्यामधला हा गर असा कोळीपासनं बाजूला करून घेतलाय, सालं आणि कोळी बाजूला केले आहे आणि आता आपण ते मिक्सरला लावून घेणार आहोत. प्रथम ही पुदिना स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवायची, म्हणजे त्यामध्ये जो मातीचा अर्क असतो तो निघून जातो आणि स्वच्छ धुवून आणि आपण आता तो बारीक करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी मिक्सरला हा पुदिना बारीक करून घेत आहे. मिक्सरला पुदिना बारीक करताना मी त्यामध्ये 1 चमचा साखर टाकून घेत आहे, त्यामुळे पुदिना छान हिरवागार दिसतो. पुदिना बारीक झाल्यानंतर आपण हा गर टाकून पुन्हा बारीक करणार आहोत. मिक्सरमध्ये फिरून घेऊया. पेस्ट छान तयार झाली आहे. तर आपण आता या गाळणीच्या मदतीने छान गाळून घेऊया आणि जे राहिलेलं आहे तो भाग पण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आता आपण सगळंच हे बारीक करून घेऊया, पुन्हा असं गाळून घेऊया, म्हणजे त्याची छान अशी पेस्ट तयार होईल. साखर पण छान वितळली गेली आहे. तर आता आपण ही जी पेस्ट तयार केली आहे ती त्यामध्ये हळूहळू सोडूया आणि एका हाताने हलवून घेऊया, म्हणजे त्याच्या गाठी तयार नाही होणार. अशा पद्धतीने आता आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत.
छान अशी पेस्ट तयार झाली आहे त्याची. आता आपण पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. कैरीमध्ये क जीवनसत्व असते, त्याशिवाय पचनशक्ती सुधारण्यासाठी सुद्धा कैरीचा खूप उपयोग होतो आणि उन्हाळ्यामध्ये तर कैरीचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने आता आपण छान अशी उकळी येऊ देऊया. आपण पुदिना आणि कैरी हे मिक्स करून आणि त्याचं छान असं वाटण करून घेतलंय आणि आता आपण ते उकळायला ठेवलेलं आहे. खडीसाखर, पुदिना आणि कैरी याचा वापर करून आपण हे सरबत बनवलंय. तर त्यामध्ये आता आपण सर्व साहित्य टाकून घेऊया. त्यामध्ये मी टाकत आहे 2 चिमूट हिंग, 2 चिमूट धने पावडर, 1 चमचा धने पावडर, सॉरी मगाशी मी मिरपूड टाकली होती, त्याऐवजी मी धने पावडर बोलली. त्यानंतर थोडीशी 1 चमचा बडीशेप. हे सगळे थंड पदार्थ आहे आणि आपल्या शरीराला गारवा मिळण्यासाठी आपण या सगळ्या मसाल्यांचा वापर करत आहोत. त्यामध्ये मी आता 1 चमचा जिरे टाकलेले. त्यानंतर आपण टाकून घेणार आहोत सैंधव मीठ, 1 चमचा साधं मीठ. अशा पद्धतीने आता आपण हे सगळं साहित्य असे टाकलेले. या सर्व पदार्थांमुळे आपल्या शरीराला उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळतो. आपल्या मनाला आणि शरीराला थंडावा मिळण्यासाठी हे असं सरबत खूप छान लागतं. आता आपण चांगली उकळी येऊ देऊया आणि तयार झाले की नाही हे पाहण्यासाठी आपण थोडंसं बोटावर पकडायचं आणि त्याची तार पकडली की नाही हे चेक करायचं. अशा पद्धतीची तार पकडल्यानंतर आपलं हे सरबत पिण्यासाठी तयार. ह्या सरबताला छान उकळी आली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. अशा पूर्ण सरबतामध्ये आपण हे असे पदार्थ टाकलेले की त्यामुळे आपल्याला उष्णतेपासून त्रास कमी होतो. उन्हामुळे आलेली बेचैनी आणि थकवा दूर करण्यासाठी आपण ह्या लिंबू सरबताचा वापर करत आहोत. आता मी गॅस बंद केला आहे. गॅस बंद करूनच टाकायचं म्हणजे त्यामध्ये कडसरपणा तयार होत नाही. माठातल्या पाण्याचा वापर करत आहे.
माठातले पाणी किंवा बर्फ पण आपण टाकू शकतो. त्यानंतर असं हलवून घ्यायचं. जर आपल्याला कमी वाटलं तर आपण अजून थोडंसं त्यामध्ये सरबत टाकू शकतो. जर हवा असेल तर आपण यामध्ये सब्जाचा पण वापर करू शकतो. मी आता यामध्ये 1 चमचा सब्जा टाकून घेत आहे. सुंदर लागतं हे प्यायला. अशा प्रकारे आपण यामध्ये थोडीशी मिरपूड टाकून घेणार आहोत. त्यानंतर थोडीशी जिरेपूड, सगळ्या भाजलेल्या वस्तू या. अशा प्रकारे आपलं हे टेस्टी सरबत पिण्यासाठी तयार. प्रकारे कैरीचा व खडी साखरेचा वापर करून बनवा कैरीचे सरबत. अशा प्रकारचे सरबत तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.